श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, sawantwadi. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव. देवगड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील महिलांना एकत्र करून देवगड तालुक्याचं पहिलं महिला सांस्कृतिक ढोल ताशा पथक सिंधू संजीवन संस्था देवगड यांच्यामार्फत करण्यात आलं. या पथकाचं पहिलं वादन श्रीदेव कुणकेश्वर चरणी महाशिवरात्रीचं औचित्य साधून व जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं श्रीदेव कुणकेश्वर मंदिर येथे होणार आहे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती निमित्त या पथकाचा नामकरणाचा उद्घाटन सोहळा श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्रीदेव कुणकेश्वर मंदिरमध्ये एकवीस दिव्यांची दीप प्रज्वलित करून मान्यवरांनी व्यासपीठावर येत देवगड तालुक्यातील सामाजिक व पारंपरिक संस्कृतीचं जतन करण्याच्या उद्दिष्टानं तयार करण्यात येणाऱ्या महिला पथकाचं नाव तेजस्वी ढोलताशा पथक देवगड, वारसा संस्कृतीचा, गजर ढोलताशांचा असं करण्यात आलं.
मंगल मूर्ती जागे वाले की जीवदानी माते की ओम साई श्री देवी भगवती माते की कुणकेश्वर महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
Bureau news, Kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.